राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीतील सोयाबीनच्या आजच्या दिवशी बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला आज सर्वाधिक 6700 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. वाशिम मार्केटसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली बाजार समिती असेल, कारंजा असेल, अहिल्यानगर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, 10 डिसेंबर 2025 रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 2700 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3925 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज 6700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा 8000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3925 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4465 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी बाभुळगाव लातूर. आवक झाली बघा 1000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3501 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4755 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 3854 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4605 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 1420 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 4050 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज नंबर 1च्या सोयाबीनला हिंगोली मार्केटमध्ये 4550 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे नागपूर. विदर्भामधील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 1317 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज नागपूर बाजार समितीमध्ये 4370 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे किनवट. आवक झाली बघा फक्त 32 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 5328 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज किनवट सोयाबीन मार्केटमध्ये 5328 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 1020 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज मलकापूर सोयाबीन मार्केटमध्ये नंबर 1च्या सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक दर बघा 8196 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4324 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज लातूर सोयाबीन मार्केटमध्ये 4720 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाले बघा 2381 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3050 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज हिंगणघाट मार्केटमध्ये 4650 रुपये प्रति क्विंटल.